नमस्कार, महत्त्वाची बातमी समोर येते आहे. रघुनाथ गायकवाड यांनी जवळा जिल्हा परिषद गटातून उमेदवारीसाठी आपली दावेदारी पक्षाकडे व्यक्त केली. सांगोला तालुक्यातील जवळा जिल्हा परिषद गटातून शिवसेना महाविकास आघाडीकडून रघुनाथ गजाराम गायकवाड यांनी उमेदवारीसाठी आपली दावेदारी पक्षाकडे व्यक्त केली. यावेळी त्यांची ही उमेदवारी निष्ठावंत शिवसैनिक म्हणून जवळजवळ निश्चित होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जाते आहे. सध्या ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना गटाचे युवा सेना उपजिल्हा प्रमुख म्हणून कार्यरत असून गेल्या काही वर्षात त्यांनी पक्षाची मजबूत संघटन बांधणी, शाखा विस्तार आणि जनसंपर्क यामध्ये प्रभावी भूमिका बजावली आहे. रघुनाथ गायकवाड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खंदे व विश्वासू नेतृत्व असून अत्यंत सक्रिय लोकनेता असलेले आणि सर्वसामान्य जनतेतील लोकप्रिय नेते मानले जातात. त्यांच्या नेतृत्वाखाली युवा सेनेची तालुकाभरात मजबूत पकड निर्माण झाली आहे. त्यांनी शेतकरी, गोरगरीब व तालुक्यातील युवकांसाठी अनेक आंदोलने करून महत्त्वाची भूमिका बजावली आहे. जवळा गटामध्ये सुमारे 40,000 मतदार असून या गटात जवळा, आलेगाव, मेडशिंगी, वाणी चिंचाळे, वाकी घेरडी, वाडेगाव, मांजरी, संगेवाडी, मेथवडे, सावे, बामणी अशी महत्त्वाची गावे येतात. रघुनाथ गायकवाड यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून झालेल्या विकास कामाची जनतेसमोर मांडणी करत पक्षाचा आवाज बुलंद ठेवला आहे. सामाजिक कार्य, गोरगरिबांसाठी केलेली सेवा आणि तळागाळातील संपर्क यामुळे ते आज शिवसेनेचे विश्वसनीय आणि जनतेच्या मनात घर केलेले नेतृत्व ठरले आहेत. ज्यामुळे या निवडणुकीत युवा सेनेच्या माध्यमातून केलेल्या कामाचे फळ म्हणून युवा जिल्हा प्रमुख रघुनाथ गजाराम गायकवाड यांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा लवकरच होण्याची दाट शक्यता आहे. धन्यवाद. प्रतिनिधी शशिकांत कोळी, CBS news Marathi, Sangola.